आज आपण भारतामध्ये जे बारा ज्योतिर्लिंग प्रसिद्ध आहेत त्यांची माहिती पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. खूप साऱ्या भाविक भक्तांची अशी मान्यता आहे की सात जन्मांचे पाप हरण करायचे असेल तर एकदा तरी आपण बारा ज्योतिर्लिंगाची यात्रा करायला हवी आणि फक्त जरी आपण नुसते रोज नाव जरी घेतले तरी आपण सगळ्या कष्टातून मुक्त होतो. आणि म्हणूनच आज आपण महाशिवरात्र निमित्त का होईना पण या बारा ज्योतिर्लिंगांना एक भेट देणार आहोत. असे म्हटले जाते की भगवान शिवशंकर जेव्हा पृथ्वीवर प्रकटले तेव्हा जिथे जिथे स्वयंभू शिवलिंग तयार झाले त्यांचे बारा ज्योतिर्लिंग संपूर्ण भारतभर पसरलेले आहे आणि ते कुठकुठल्या राज्यांमध्ये कुठल्या ठिकाणी वसलेले आहे तेच आज आपण पाहणार आहोत आणि याच निमित्ताने आपली बारा ज्योतिर्लिंगाची यात्रा पूर्ण होणार आहे. सगळ्यात पहिलं तर गुजरात राज्यामध्ये सौराष्ट्रात असलेलं सोरटी सोमनाथ किंवा गीर सोमनाथ हे जे मंदिर आहे ते स्वतः चंद्रदेवांनी बांधलं गेलं आहे बांधलेलं आहे अशी मान्यता आहे. परंतु युद्ध काळामध्ये खूपदा हे जे मंदिर होतं ते उद्ध्वस्त झालं होतं आणि आत्ता जे मंदिर सोमनाथाचं आहे ते सरदार वल्लभभाई पटेल यांनी बांधलेलं आहे. यानंतरनं दुसरं जे ज्योतिर्लिंग आहे ते आंध्र प्रदेश राज्यामध्ये श्रीशैलम या ठिकाणी आहे. या देवस्थानाला आपण श्री मल्लिकार्जुन या नावाने ओळखतो आणि याच मल्लिकार्जुन शिवलिंगाला दक्षिण कैलास या नावाने देखील ओळखले जाते. याची देखील एक आख्यायिका आहे. ज्यावेळेस भगवान गणेश आणि कार्तिकेय यांची पृथ्वी प्रदक्षिणेची पैंज लागली होती त्यावेळेस ज्या कार्तिकेय घा हरले होते आणि रुसून या शैलम पर्वतावरती येऊन बसले होते. मा माता पार्वती खूपदा सांगत होती की माझे का जे भगवान कार्तिकेय आहेत त्यांना कैलास पर्वतावर बोलवून घ्या, परंतु असं काहीच झालं नाही. त्यामुळे स्वतः माता पार्वती आणि भगवान शंकर या पर्वतावर येऊन बसले आणि म्हणूनच याला श्री मल्लिकार्जुन नावाने ओळखले जाते आणि हे आंध्र प्रदेशमध्ये स्थित आहे. यानंतरनं तिसरं जे ज्योतिर्लिंग आहे ते मध्य प्रदेश राज्यामध्ये उज्जैन या ठिकाणी आहे आणि त्याचे नाव आहे श्री महाकालेश्वर. या महाकालेश्वराची देखील एक विशेष अशी ओळख आहे, ती म्हणजे एकमेव असं शिवलिंग आहे जे दक्षिणमुखी आहे आणि इथे जी भस्म आरती होती ती जगप्रसिद्ध अशी आहे. आता आपण पाहणार आहोत चार नंबरला श्री ओंकारेश्वर, जे की मध्य प्रदेश राज्यामध्येच आहे आणि मध्य प्रदेश राज्यामध्ये खंडवा नावाचा जो काही जिल्हा आहे त्या तिथे श्री ओंकारेश्वर हे मंदिर आहे आणि या मागे देखील एक आख्यायिका आहे. असे म्हटले जाते की जे ओंकारेश्वराचं मंदिर आहे ते एका पर्वतावर आहे आणि या पर्वताभोवती नर्मदा मातेने संपूर्ण वेढून घेतलेले आहे आणि जो वेढलेला आकार आहे तो ओम ओंकाराच्या स्वरूपामध्ये आहे आणि म्हणूनच या ज्योतिर्लिंगाला ओंकारेश्वर नावाने ओळखले जाते. पाच नंबरला जे ज्योतिर्लिंग आहे ते आहे उत्तराखंडमध्ये. उत्तराखंडमधील रुद्रप्रयाग या ठिकाणी केदाश केदारेश्वराचं मंदिर आहे आणि आपल्याला माहीतच आहे की केदारेश्वराचं मंदिर हे हिमालयामध्ये आहे आणि असे म्हटले जाते की जे काही केदारनाथ आहे किंवा केदारेश्वर आहे याचे दर्शन घेण्यासाठी खूप सारे कष्ट घ्यावे लागतात आणि मगच आपल्याला केदारेश्वराचं दर्शन होतं. सहा नंबरचं जे ज्योतिर्लिंग आहे ते महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर या ठिकाणी आहे. असे म्हटले जाते की सह्याद्री पर्वतरांगामध्ये भीमा नदीचा उगम होतो आणि या आणि याच भीमा नदीच्या मुखातून भीमाशंकर या ज्योतिर्लिंगाचा उगम झाला आणि हे ज्योतिर्लिंग आहे हे घनदाट अशा वनामध्ये स्थित आहे. सातवं जे ज्योतिर्लिंग आहे ते उत्तर प्रदेश राज्यामध्ये वाराणसी येथे असलेलं श्री काशी विश्वेश्वराचं मंदिर. आपल्याला माहीत आहे की ज्या वाराणसीला पूर्वी बनारस या नावाने ओळखलं जायचं आणि या बनारस शहराची एक ओळख म्हणजे सगळ्यात प्राचीन शहर किंवा जे काही गंगा नदीचा जो घाट आहे तेथे गेल्यावरती आपली सगळी पापं धुतली जातात असा मानस आहे आणि म्हणूनच असे म्हटले जाते की आयुष्यात एकदा तरी काशी विश्वेश्वराचं दर्शन घ्यावं किंवा एकदा तरी काशीला जाऊन यावं आणि म्हणूनच जे काही वाराणसीचं काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे हे खूप जास्त प्रसिद्ध आहे. यानंतरनं जे आठवं ज्योतिर्लिंग आहे ते महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आहे. त्र्यंबकेश्वर हे देवस्थान ब्रह्मगिरी पर्वताजवळ वसलेले आहे आणि गोदावरी नदीच्या तीरावर आहे. आणि या देवस्थानाची आणखीन एक महत्त्वाची ओळख म्हणजे ज्यावेळेस आपल्याला भगवान शिवशंकर, ब्रह्मदेव आणि विष्णू यांचा एकत्रित संगम पाहायचा आहे तर ते आहे त्र्यंबकेश्वराचं मंदिर, कारण इथे ब्रह्म, विष्णू आणि महेश या तिघांचाही वास आहे असे संबोधले जाते आणि म्हणूनच या देवस्थानाला किंवा या ज्योतिर्लिंगाला त्र्यंबकेश्वर नावाने ओळखले जाते. यानंतर नववं जे ज्योतिर्लिंग आहे ते आहे झारखंड राज्यामधील देवगड या ठिकाणी आणि याचे नाव आहे श्री बैद्यनाथ. यामागे देखील एक आख्यायिका आहे. असे म्हटले जाते की या वैद्यनाथाचे जे ज्योतिर्लिंग आहे या आपल्याला माहीत असेल की रावण हा खूप मोठा शिवभक्त होता आणि एकशे एक मुखांचं दान त्यांनी या शिवलिंगाला केलं होतं आणि यावेळेस रावणाला खूप साऱ्या अशा इजा झाल्या होत्या. त्यावेळेस स्वतः भगवान शिवशंकरांनी येऊन रावणावर इलाज केला होता आणि म्हणूनच या ज्योतिर्लिंगाला बैद्यनाथ या नावाने ओळखले जाते. आणि हे एकमेव असे ज्योतिर्लिंग आहे जिथे शक्तिपीठ आणि ज्योतिर्लिंग एकत्रित आपल्याला पाहावयास मिळते. म्हणजेच काय तर ज्योतिर्लिंग आहे आणि शक्तिपीठ देखील आहे आणि म्हणूनच वैद्यनाथ हे जे काही ज्योतिर्लिंग आहे याला विशेष अशी ओळख आहे. त्यानंतर दहावं ज्योतिर्लिंग आहे गुजरात राज्यामधील द्वारका येथे असणारं नागेश्वराचं आणि जे श्री नागेश्वर हे जे ज्योतिर्लिंग आहे हे भगवान शिवशंकरांच्या जे काही नाग आहेत यांच्यासाठी विशेष असे प्रसिद्ध आहे आणि म्हणूनच याला नागेश्वर या नावाने ओळखले जाते. यानंतरनं अकरावं जे ज्योतिर्लिंग आहे ते तमिळनाडू राज्यामध्ये रामनाथपुरम या ठिकाणी आहे आणि या ज्योतिर्लिंगाला श्री रामेश्वर या नावाने ओळखले जाते. आणि या रामेश्वराची एक आणखीन विशेष अशी ओळख म्हणजे चार धामांपैकी एक असलेलं रामेश्वराचं हे जे मंदिर आहे ते खूप विशेष असं महत्त्वाचं आहे आणि यामागे देखील एक आख्यायिका आहे. असे म्हटले जाते की ज्यावेळेस रावणाने सीतामाईचे हरण केले होते त्यावेळेस प्रभू श्रीरामांनी भगवान शिवशंकरांची मदत घेतली होती आणि त्यानंतरनं रामाच्या नावावरूनच या ज्योतिर्लिंगाचं नाव रामेश्वर पडले आणि म्हणूनच याला विशेष असे महत्त्व प्राप्त झालेले आहे. आता सगळ्यात शेवटचे म्हणजेच बारावे ज्योतिर्लिंग आहे ते महाराष्ट्र राज्यातील औरंगाबाद जिल्ह्यातील घृष्णेश्वराचं. आपल्याला माहीत आहे की औरंगाबाद जिल्ह्यामध्ये अजिंठा आणि वेरूळची लेणी सुप्रसिद्ध अशी आहेत आणि याच वेरूळच्या लेण्यांमध्ये घृष्णेश्वराचं मंदिर आपल्याला पाहावयास मिळते आणि या पद्धतीने आपली बारा ज्योतिर्लिंगाची यात्रा या ठिकाणी समाप्त होते. अशा पद्धतीने आज मी तुम्हाला भारता भारतभर असणाऱ्या बारा ज्योतिर्लिंगांचे जे काही दर्शन आहे ते या छोट्याशा व्हिडिओच्या मार्फत करून दिले. आणि अशी मान्यता आहे की जर बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन आपण स्वतः जाऊन केलं तर आपले सगळ्या पापातून मुक्ती होते आणि नाहीच काही जमलं तर रोज बारा ज्योतिर्लिंगांचं आपण नामस्मरण करायचं आहे. याने देखील आपल्याला खूप सारे कष्ट कमी होतील, दुःख कमी होईल अशी भावना आहे भाविक भक्तांची. आणि म्हणूनच खूप सारे लोक बारा ज्योतिर्लिंगांचं जे काही ध्यान असेल किंवा नामस्मरण असेल हे नित्याने करतात. आणि आपण महाशिवरात्री निमित्ताने हे बारा ज्योतिर्लिंग फक्त व्हर्च्युअली पाहिली तरी आपली भावना जर का चांगली असेल किंवा भावना जर श्रेष्ठ असेल तर असं म्हणतात की देव स्वतः भक्ताला भेटायला येतो. त्यामुळे आज आपण या बारा ज्योतिर्लिंगांचा घरबसल्या दर्शन लाभ घेतला आहे. आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनल आवडला असेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.